हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय सुलेमान भैया चामकोरा यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, गावची शान, लाखो हजारो पोरींची जान असलेले अत्यंत हँडसम, उत्तुंग, राजबिंड व्यक्तिमत्व. मित्रासाठी काय पण, कधी पण आणि कुठं पण या तत्वावर चालणारे, मित्रांमध्ये दिलखुलास पैसे खर्च करणारे, सळसळीत रक्त अशी पर्सनॅलिटी, मित्रांच्या दुःखात सहभागी होणारे असे आमचे लाडके खास मित्र यांना आयुष्यातील प्रत्येक क्षण हा अमूल्य असतो. तो आनंदाने जग आणि प्रत्येक हृदय जिंकत जा. केला तू नातं झाली ती हवा कडक रे भावा, तूच आहे छावा, भावाची हवा. आता तर डीजेच लावा, भावाचा बर्थडे आहे, राडा तर होणारच. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुम्हाला लाभो. जे जे हवे आहे ते तुम्हाला मिळो. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तू करावी, पाहता वळून मागे. शुभेच्छा. शुभेच्छुक न्यू मित्र क्लब, गणेश पेठ मित्रमंडळ, सोलापूर.